Hello, welcome back to Prageet world. आजच्या व्हिडिओमध्ये आपण anniversary decoration कसं करायचं तर तेच पाहणार आहोत आणि मी कमीत कमी साहित्यामध्ये डेकोरेशन कसं छान केलं आहे तर ते तुम्हाला यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे. तर यासाठी आपल्याला लागणारे ते म्हणजे अशा प्रकारची व्हाईट नेट, तर हे दोन लागणार आहेत. तर चार फीटची नेट आहे, विड्थ जी आहे ती चार फीट आहे आणि हाईट जी आहे ती आठ फीट आहे. तर विड्थ तर चार फीट लागेलच, हाईट थोडीफार कमी जास्त असेल तरी काही हरकत नाही. आणि त्यासोबत रेड आणि व्हाईट बलून घेतलेले आहेत. Anniversary decoration असल्यामुळे रेड बलून मी चूज केलेत. जर तुम्हाला वाटेल कुठली जर तुम्ही थोडीफार नॉर्मल ड्रेसिंगची वगैरे काही थीम असेल तर तो त्या प्रकारची सुद्धा बलून घेतले तरी चालतील आणि रेड घेतले तर अतिउत्तमच आहे. तर रेड बलून पण इथे मी छान असे फुगवून ठेवलेत. तर एक दहा पंधरा रेड बलून आहेत आणि एक पाच सहा व्हाईट कलरचे बलून आहेत. बलूनसुद्धा थोडेफार कमी जास्त झाले तरी काही हरकत नाही. व्हाईट कर्टनमध्ये वरच्या साईडला आपल्याला रिबीन घालायची आहे आणि ती रिबीन घालून दोन्ही कर्टनवरती अशा प्रकारे चिटकवून घ्यायची, किंवा जर तुमच्याकडे नेल किंवा तुमचा जो काही बेड आहे तर तो अशा प्रकारे असेल की वरती काही तुम्ही त्यातला लावू शकता, डायरेक्टली कनेक्ट करू शकता, तर तिथे तुम्ही ते डा लावू शकता डायरेक्टली, म्हणजे गाठ बांधून. तर माझ्याकडे तसं काहीही नसताना मी इथे न नॉर्मली आपल्या ज्या सेलो टेप असतात तर त्या सेलो टेपने चिटकवलेली आहे. जर वॉल तेवढी सेलो टेप चिटकून व्यवस्थित राहत नसेल तर वॉलवर डिपेंड तुम्ही पेपर टेपचासुद्धा इथे वापर करू शकता, म्हणजे कोणत्या पण टेपने तुम्ही याला व्यवस्थित ते चिटकवून घ्या. आणि अशा प्रकारे बेडमध्ये मी दोन्ही साईडचे जे कर्टन आहेत व्हाईट तर ते लावून घेते. थोडंसं लूज ठेवायचं आहे आणि त्यानंतर असं बेडमध्ये घालून व्यवस्थित अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. तर मी इथे पाहत होते की जर असं बेडवरती मागे लावले तर चांगलं वाटेल का, पण ते तसं तेवढं प्रॉपरली दिसत नाही, त्यामुळे मग मी नॉर्मलीच अशा प्रकारे व्यवस्थित असं खोसून घेते. आणि कर्टन जे आहेत ते डायरेक्टली वन साईड ते दुसऱ्या साईड म्हणजे चार फीटपर्यंत पूर्ण नाही खोचायचे, एक दोन ते अडीच फीटपर्यंतच ठेवायचे. खूप जास्त जर ताणून ओढले तर ते पडण्याचे चान्सेस असतात. आणि जर आपण थोड्याशा नॉर्मली अशा गुड्या पाडून जर त्याला व्यवस्थित असं सेट करून घेतलं तर ती दिसायलाही सुंदर दिसतं, जसं की तुम्हाला आता समोर दिसत आहे. तर अशा प्रकारे आता हे करून घेते. कर्टन सेट करून झाल्यानंतर माझ्याकडे आर्टिफिशियल मनी प्लांटचे असे वेल आहेत तर त्याचा मी इथे वापर करत आहे आणि ते दोन दोन वेल घेतलेले आहेत, दोन्ही साईडने दोन हे लावणार आहे, जेणेकरून आपला जो लुक आहे तर तो अजून छान दिसेल आणि मस्त वाटेल. तर यामध्ये तुम्ही अजून ॲडिशनल म्हटलं तर जे आपल्याकडे तशाच रोज किंवा म्हणजे लाल कलरच्या जे फुलांच्या ज्या माळा असतात तर त्याचासुद्धा वापर केला तरी पण छान वाटेल. पण मी सध्या तरी हेच इथे वापरत आहे आणि यासोबत लायटिंगसुद्धा अटॅच करायची आहे, त्यामुळे ते अजून पुढे तुम्हाला दिसेलच की कशा प्रकारे काय करत आहे ते. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने मी दोन फ्रंट साईडला ठेवायचे आपण ठेवताना, आणि जर खाली व्यवस्थित बसत नसेल प्रॉपरली तर तुम्ही इथे नॉर्मली सेफ्टी पिन वगैरे लावून पण त्याला अटॅच केलं किंवा टेपच्या साहाय्याने जर नेटला बसत असेल तर तुम्ही त्याला लावू शकता, जेणेकरून ते खूप जास्त हलणार नाही, मागे पुढे जाणार नाही. म्हणजे कुठलं पण सेट करताना फिटिंग वगैरे प्रॉपरली झाली पाहिजे, कारण परत परत ते मग पाहायला नको त्याच्याकडे. त्यामुळे मी सेफ्टी पिन वापरा असं सांगेल किंवा सजेस्ट करेल. मी पण इथे तेच केलेलं आहे, असं व्यवस्थित ठेवले. आणि ते बऱ्याच वेळेला कसं होतं, जेव्हा आपण आतमध्ये थोडंसं बसणार तर ते व्यवस्थित जेव्हा बसतो तर व्यवस्थित जर नाही लावलं तर ते इकडे तिकडे सरकलं जातं. त्यामुळे सेफ्टी पिन नंतर इथे मी प्रॉपरली याला लावून घेतलेली आहे. आणि त्यानंतर फायनल जे आहे तर ती मी इथे लायटिंग ॲड करते, जास्त दुसरं काही ॲड नाही करायचे. लायटिंग आता इथे व्यवस्थित ती पण फ्रंट साईडलाच तशीच सोडून देते आणि व्हाईट कलरचीच लायटिंग वापरली आहे. म्हणजे व्हाईट जो असेल तर तो वायर असला पाहिजे, कलर त्याचा थोडासा पिवळा आहे लाईटचा ॲक्च्युली, किंवा कलरफुल जरी असेल तरी पण चालेल. तर मी इथे व्हाईट वायर आणि पिवळ्या कलरची लायटिंग आहे तर तीच इथे वापरत आहे. अशा प्रकारे ती पण इथे मी प्रॉपरली लावून घेते. Anniversary असल्यामुळे हॅपी Anniversaryचं तर बॅनर मागे किंवा छोटंसं असं काही पण असेल, जसं मी आता लावते तर तसं लावलं तरी पण चालेल. बड्डेसाठी तुम्ही अशा प्रकारे डेकोरेशन करू शकता, हॅपी Anniversaryच्या जागी हॅपी बड्डे हे लावू शकता. आणि अशा प्रकारे आता मस्त आपलं डेकोरेशन फायनली तयार होत आलेलं आहे. तर हे माझ्याकडे पहिलंच होतं सगळं जे काही सामान आहे, साहित्य आहे, मी विकत कुठलंही आणलेलं नाही आहे. आणि घरच्या घरी तुम्ही कमी साहित्यामध्ये खूप छान छान डेकोरेशन करून आपला जो कोणी पार्टनर असेल किंवा आपले कोणी पण फॅमिली रिलेटिव्ज कोणी पण असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही छान असं डेकोरेशन करून त्यांना सरप्राईज देऊ शकता. तर मस्त असं आता माझं हे पण इथे व्यवस्थित मी टेपच्या साहाय्याने लावून घेते.
त्यानंतर सगळीकडूनच साईडला पण थोडे थोडेसे मी बलून लावून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे फायनल डेकोरेशन जे आले आपलं ते तयार झालेलं आहे. I hope तुम्हाला हे डेकोरेशन नक्कीच आवडलं असेल. समोर एक मी छोटासा टेबल ठेवला आहे केक कटिंगसाठी आणि खाली पण साईडला आतमध्ये बलून सोडलेले आहेत. तर हे आपलं डेकोरेशन फायनल झाले आणि कसं वाटलं हॅपी anniversary चं डेकोरेशन ते नक्कीच कमेंट करून कळवा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.